राष्ट्रपती राजवटीवरून राजकीय वर्तुळामधून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. 2 ते 4 दिवसांसाठी राष्ट्रपती राजवट लागू शकते असा अंदाज महायुतीच्या संजय शिरसाट यांनी व्यक्त केला आहे. तर आम्हाला बहुमत मिळालं तरी राष्ट्रपती राजवट लागू करतील असा टोला संजय राऊत यांनी हाणला आहे.
म्हणून त्यासाठी दिलेले 48 तास आहेत. 48 तासामध्ये बहुमताचा जो आकडा आहे तो राज्यपालाकडे सादर करावा लागतो. राज्यपाल त्याला मंजुरी देते आणि एक त्यांनी त्यांच्या प्रोटोकॉलनुसार जी वेळ दिली जाते त्यावेळेला हे शपथविधी ग्रहणचा समारंभ होतो. परंतु त्या मीनवाईल त्या पिरियडमध्ये जर याद्या जर आल्या नाही तर राष्ट्रपती राजवट ही 2-4 दिवसासाठी का होईना, हा कालखंड बाधित न होता त्याला राष्ट्रपती राजवटचं नाव देऊन 2-4 दिवसासाठी पुढे मागे हे होऊ शकतं, हा राज्यपालाचा अधिकार आहे.
नाही, असं आहे की भारतीय जनता पक्षाचा एक डाव आहे. त्यांनी आम्हाला सरकार बनवण्यासाठी फार कमी वेळ दिला. राजभवनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखा असल्यामुळे किंवा केंद्रीय गृह मंत्रालयात त्यांचा कारभार भाजपचा असल्यामुळे ते आम्हाला अडथळे आणण्याचे प्रयत्न करतात. नक्कीच आमच्या वाट्याला बहुमत आलं तरीही ते तो प्रयत्न करतील. आम्ही सर्व अडथळे पार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू. सरकार स्थापन करण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.